नमस्कार, आज आपण जव्हारमध्ये हनुमान पॉईंट या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, वरून धोधो असा कोसळणारा पाऊस आणि निसर्गरम्य ठिकाण आणि पूर्ण असा धुक्याने व्यापलेला जव्हार. बघा, हनुमान पॉईंटला आलेला आहे. पूर्ण हनुमान पॉईंटचा परिसर तुम्हाला दाखवते. बघा, पूर्ण धुक्याने व्यापलेला आहे.
मंडळी, तसं म्हणायचंच झालं तर जव्हार हे एक जुनं संस्थान आहे, जे शिवाजी महाराजांच्या अगोदरचे हे संस्थान आहे. मुकणे, श्रीमंत मुकणे राजे यांचं हे संस्थान. खूप तसा जुना इतिहास आहे, परंतु काही बऱ्याचशा गोष्टी काही पटलावर आलेल्या नाहीत, त्याच्यामुळं जास्त उलगडा झालेला दिसत नाही. तरी पण जव्हारचं बोलायचं झालं तर खूपच असं सुंदर शहर आहे. जर तुम्हाला कधी योग आला तर नक्की जव्हारमध्ये यायचा प्लॅन करा. आता तर पावसाळ्यात अद्भुत असं एकदम निसर्गरम्य असं हे ठिकाण मनाला प्रसन्न करणारं, कारण बरेचसे पर्यटक आता जव्हारकडे वळतातही. परंतु आता काय आहे, धबधबा म्हणा, काळमांडवी दाबोसा किंवा अजून घुबडी, घुबडी हा धबधबा हा खूप छोटा आहे परंतु खूप सुंदर आहे. तर कसं जाल तर जव्हारपासून 10 ते 12 किलोमीटरवर साकूर आणि पाथर्डी याच्यामध्ये बरोबर हा घुबडी धबधबा आहे. इकडनं रामखेड मार्गे असंही जाता येतं आणि काळमांडवीला तर जायला आपण असंही केळीच्या पाड्यावरून तिथून जातो. पण सध्या काळमांडवी धबधबा काही कारणास्तव म्हणजे संरक्षणाच्या दृष्टीने बंद करण्यात आलेला आहे, कारण थोडंसं कसं घसरटी वाट आहे आणि नद्या खूप जोरदार प्रवाहाने वाहतात, त्याच्यामुळं जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे प्रशासनाने सध्या अशा ठिकाणी आता जाण्यास बंदी घातलेली आहे. तर मंडळी, नक्की तुम्हाला असं वाटलं प्लॅन करा या. दुसरं अजून एक झाप जवळ म्हणजे झाप आणि आपल्या कुंभारखांड पवार पडायच्या दरम्यानमध्ये फुरसुंगीचा धबधबा आहे. तो थोडासा जंगलात त्या आतमध्ये थोडी वाट अवघड आहे, पण खूप सुंदर आहे तो सुद्धा. तर तिथेही तुम्ही जाऊ शकता. तर असे जव्हारला असे खूप धबधबे लाभलेले आहेत. तसे हिरडपाडा आहे, तर हिरडपाड्याला तुम्ही जाऊ शकता. हिरडपाड्याचा धबधबा खूप सुंदर आहे. तर मंडळी, नक्की तुम्हाला जर वाटलं तर प्लॅन करा. तुम्ही निश्चितच या ठिकाणी आलात तर तुमचं मन प्रसन्न होईल. तुम्ही विकेंडला तुमच्या सुट्टीला नक्की इकडे येऊन आनंद घ्या. तर आता हे बघा, हनुमान पॉईंटला आता खूपच सुंदर आहे. सध्या आम्ही थोडंसं उशिरा इथं आलेलो होतो, त्याच्यामुळं पर्यटक बहुतेक येऊन गेलेले होते, काही येत होते, पण वातावरण एवढं सुंदर होतं की जणू काही आकाशातील ढगच खाली उतरलेत असं वाटायचं. एवढं भारी हे हनुमान पॉईंटला आल्यावर आता वाटतंय. तर आता आपण हनुमान पॉईंटच्या इकडनं बघा, आता हे I love jawhar आहे. हा इथं पण सुद्धा खूप सुंदर नजारा दिसतो खालचा, असं पूर्ण एकदम विहंगम दृश्य दिसतं. तर इथं तुम्ही सेल्फी पॉईंट आहे, इथं तुम्ही I love jawhar इथं येऊन फोटो काढू शकता. एवढं असं छान आहे. तर असं तुम्ही प्लॅन करत असाल तर आता जव्हारचं हे हनुमान पॉईंट झाल्यानंतर बाजूलाच आपला जय विजय पॅलेस म्हणजे श्रीमंत मुकणेराजे महाराज यांचा जय विजय पॅलेस आहे, तोही सुद्धा खूप सुंदर बघण्यासारखा आहे, तर तोही तुम्ही बघू शकता.
मंडळी, या पॉईंटला हनुमान पॉईंट नाव का पडलं असेल तर आता ते तुम्हाला सांगतो बघा. तर आता आपण चाललोय ह्या मंदिराकडे आणि हे मंदिर आहे मारुतीचं. तर या मारुतीला किंवा या मंदिराला सांगतात काट्या मारुती. तर काट्या मारुती हे पुरातन मंदिर आहे, महाराजांच्या म्हणजे संस्थानातल्या पूर्वीपासून काळातलं आहे. तर हे एक जागृत देवस्थान आहे. त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर इथे याला असं महत्त्व आहे का पूर्वी जे सीमोल्लंघन व्हायचं, जे दसरा व्हायचा, तर महाराजांची पूर्ण संस्थानाची जव्हार संस्थानातून मिरवणूक निघत या ठिकाणी येऊन ह्या काट्याच्या मारुतीचे इथं पूजन करून इथं एक तोफेची सलामी दिली जायची आणि इथे शीत सोनं लुटलं जायचे. म्हणजे सर्व संस्थानिक इथं आपले संस्थानातील सगळे ग्रामस्थ, आजूबाजू खेड्यापाड्याचे सगळे लोक इथे येऊन ह्या मिरवणुकीला हजर व्हायचे. आणि इथं हा सीमोल्लंघन म्हणजे दसऱ्याचा खूप महत्त्व होतं, म्हणजे बाहेर बाहेर प्रांतातून बाहेर राज्यातून लोक यायची, एवढं या दसऱ्याचं महत्त्व आहे. आणि हीच ती जागृत अशी पवित्र हनुमानाची मूर्ती काट्या मारुती. तर तुम्ही याचं दर्शन घेतलं तर तुम्ही प्रसन्न तुमच्या मनाला वाटेल, एवढं मन प्रसन्न होईल, तुमच्या मनाचा थकवा जाईल, एवढं असं सुंदर असे विहंगम डोळ्यात भरणारी मूर्ती आहे. तर ह्या हनुमानाचं दर्शन घ्या, तुम्हाला नक्कीच प्रसन्न वाटेल, तुमचे मनाची इच्छा पूर्ण होईल, एवढं हे जागृत देवस्थान आहे.
तर मंडळी, आज मी तुम्हाला आपल्या जव्हारमधील हनुमान पॉईंट या पर्यटन स्थळाची माहिती दिली. ती कशी वाटली, तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. धन्यवाद. जय हनुमान, जय श्रीराम.